कल्याण पश्चिमेतील बेतुरकरपाडा येथील शिशु विकास माध्यमिक व प्राथमिक शाळेत गुरुपौर्णिमेनिमित्त तब्बल 20 वर्षांनी विद्यार्थी एकत्र येत शाळेत गुरुपौर्णिमा साजरी केली. यावेळी या विद्यार्थ्यांनी शाळेतल्या शिक्षकांना पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शाळेच्या उपयोगासाठी येणारी भेटवस्तू देत गुरुपौर्णिमा साजरी केली. या कार्यक्रमात जवळपास 50च्या आसपास विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. मुंबई, पुणे, नवी मुंबई आदी ठिकाणाहून विद्यार्थ्यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती. यावेळी या विद्यार्थ्यांनी 20 वर्षांपूर्वीच्या आठवणींना उजाळा दिला. आजकाल सोशल मीडियाचा वापर खूप होत असून त्याद्वारे सगळ्यांशी संपर्क करून आज सर्व बालमित्र मैत्रिणी एकत्र आले. कोरोनानंतर काही जण हयात नाहीत, त्यामुळे आपल्या मित्रमैत्रिणींना भेटले पाहिजे. सध्या वयाच्या अशा पडावावर आहोत की आपली रियुनियन ही आपल्यासाठी एक थेरपी बनावी, जगण्याचे बळ मिळावे यासाठी हे आयोजन केले. शाळेचे दिवस पुन्हा जगावे या प्रेरणेने एकत्र जमलो. शाळेतील वर्ग शिक्षकांची जास्त आठवण येत असून एकत्र बसून डब्बा खाणे, पीटीच्या तासाला मस्ती करणे आदी शाळेतील गोष्टींची जास्त आठवण येत असल्याची प्रतिक्रिया शाळेतील माजी विद्यार्थिनी विशाखा चौधरी घोरपडे यांनी दिली. माजी विद्यार्थी आणि शाळा यांचे एक वेगळे नाते असून 20 वर्षानंतर विद्यार्थी एकत्र आल्याने छान वाटत असून असेच शाळेत येत राहा. शाळा सदैव तुमच्यासाठी उघडी असून शाळेकडून कोणतेही सहकार्य हवे असल्यास नेहमी मिळेल अशी प्रतिक्रिया शाळेचे मुख्याध्यापक सतीश भोईर यांनी दिली. 20 वर्षांपूर्वी 10वी उत्तीर्ण होऊन आपल्या जीवनात यशस्वी कारकीर्द केली आहे. 20 वर्षानंतर शाळेला भेटण्यासाठी आलात, गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी आलात, हे तुमचं कौतुक आहे. शाळेत आम्ही ज्या गोष्टी शिकवल्या त्या आत्मसात करून जीवनात सफल झाले आहात. तुम्ही ज्या शिखरावर पोहोचले आहात ते ऐकून खूप आनंद वाटत असल्याचे शिक्षक चंद्रकांत बिरारी यांनी सांगितले.
आजकाल सोशल मीडिया हा यूज खूप होत आहे. त्याच्या थ्रू मी सगळ्यांना कनेक्ट झाले आणि माझ्या एका हाकेवर आज हे म्हणजे सगळे बालमित्र मैत्रिणी हे सगळे गोळा झाले. मी त्यांचे मनापासून आभार करते. कोरोनाच्या नंतर एक धाकधूक राहिली. काही काही जण ह्या कोरोनामध्ये आता हयात नाहीत, पण तेव्हा एक झालं की आपण आपल्या मित्रांना भेटलंच पाहिजे. वयाच्या अशा पडावर आहेत की आपली रियुनियन ही आपल्यासाठी थेरपी ठरावी, त्याच्यातून आपल्याला एक नवीन बळ मिळावं, ह्याच्यासाठी आम्ही ही आज आयोजित केलेली आहे. आणि सगळ्यांच्या एक असं सारखं मनाला वाटत होतं की आपल्या शाळेचे दिवस आपण पुन्हा एकदा जगावेत, एकदा तरी माझी शाळा ही मी एक दिवस माझ्या शाळेचा मी जगावा, म्हणून ह्या प्रेरणेने खरं तर आम्ही आज एकत्र इथे जमलो आहोत. सगळ्यात जास्त मी माझ्या वर्ग शिक्षकांना मिस करते. एकत्र बसून डब्बा खाणे, आम्ही मैदानामध्ये आमचे पीटीचे जे लेक्चर्स व्हायचे, जी मस्ती करायचो, सगळ्यांना आम्ही एकमेकांची जी मजा घ्यायचो, ती आम्ही सगळ्यात जास्त मिस करतो.
2004 नंतर एकत्र येणं, इतक्या प्रदीर्घ कालावधीनंतर आम्ही सगळे एकत्र आलो. मुळात त्यावेळेचे सगळ्यांचे चेहरे आणि आत्ताचे हे चेहरे याच्यामधला जो या सगळ्या कालावधीमधली जी तफावत आहे आणि तेव्हा नंतरचे आत्ताचे चेहरे, जो आनंद आहे तो पूर्णपणे आठवणीत सगळ्यांच्या राहणार आहे. शाळा, शाळेच्या आठवणी, वर्ग शिक्षक, पीटीचे तास, प्रत्येक खेळांमध्ये दोन वर्गांमध्ये वेगवेगळी तफावत असायची, पण आज ती कोणामध्येच पाहायला मिळत नाही. आज कोणी हा विचार नाही करत आहे की हा अ तुकडीमधला आहे, हा ब तुकडीमधला आहे. प्रत्येकाला हा आनंद आहे की माझा विद्यार्थी शिक्षकांना मिळाला आहे आणि प्रत्येक मित्रमैत्रिणींना असं वाटतंय की आम्ही सगळे एकत्र आले. गुरुपौर्णिमेनिमित्त या सर्व शिक्षकांना भेटून आम्हाला आनंद तर आहेच, पण शाळेमध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना प्रगती झाली आहे, ती सुद्धा बघून आम्हाला मनस्वी आनंद होतोय. त्यानंतर शाळेसाठी आम्ही जितके प्रयत्न करू शकू, यानंतरही शाळेला जे काही सहकार्य हवं असेल, शाळेसाठी कोणतंही मानधन हवं असेल तर त्यासाठी आम्ही तत्पर आहोत. शाळेने आम्हाला इतकं निर्माण केलं, इतकं घडवलंय, ही एवढी मोठी पुंजी आम्ही घेऊन पुढे चाललोय, याच्यासाठी आम्ही खूप खूप आनंदी आहोत.
आजच्या या गुरुपौर्णिमेनिमित्त 20 वर्षापूर्वी आपण इथं 10वी उत्तीर्ण होऊन आपल्या जीवनात यशस्वी कारकीर्द केलेली आहे आणि या 20 वर्षानंतर तुम्ही शाळेला भेटण्यासाठी आलेलात, गुरुवंदना साजरा करण्यासाठी आलेलात. खरं तर तुमचं खूप मोठं कौतुक वाटतंय. आम्ही आमच्या रूपाने तुम्हाला जो काही शिक्षणाचा आशीर्वाद दिलेला आहे, शिक्षणासंदर्भात तुम्हाला जे काही प्रेरित केलेलं आहे, आयुष्याच्या ज्या काही चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकवलेल्या आहेत आणि त्या तुम्ही खरोखरच यशस्वी केलेल्या आहेत आणि जीवनात खूप सफल झालेला आहेत. खरं तर तुमच्या त्या प्रत्येकाच्या जीवनामधले अनुभव ऐकून आणि तुम्ही त्या ज्या शिखरावर पोहोचलेला आहात ते ऐकून खरं तर आम्हाला मनस्वी खूप आनंद झालेला आहे आणि ऊर भरून आलेला आहे. खरोखर आमच्या या दिलेल्या शिक्षणाचं तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेला आहात आणि आम्हाला अभिमान आहे की माझे विद्यार्थी एका चांगल्या उच्च शिखरावर पोहोचलेले आहेत. खरोखर असेच तुम्ही उत्तुंग यश संपादित करत राहो अशी मी मनस्वी परमेश्वराकडे इच्छा व्यक्त करतो आणि मला बोलल्याबद्दल जे दोन शब्द बोलायला दिले त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर खूप छान वाटतंय, कारण माझे विद्यार्थी आणि शाळा यांचं एक वेगळं नातं आहे आणि बऱ्याच वर्षानंतर, साधारणतः 20 वर्षानंतर सर्व जे माझे विद्यार्थी आहेत हे एकत्र आले, खूप छान वाटलं. असेच माझे विद्यार्थी शाळेमध्ये येत राहा, आपल्यासाठी सदैव शाळा उघडी आहे. कुठलंही सहकार्य शाळेमार्फत हवं असेल तर सदैव ते सहकार्य तुम्हाला कधीही मिळेल. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.